नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, सोलापूर, मुंबई या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत भावात काय नवीन बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आज कांद्याच्या आवकेत प्रचंड अशी घट झाली आहे, भावात सुधारणा वाढ एकंदरीत आपण म्हणू शकतो झालेली आहे. Nashik जिल्ह्यात आणि सोलापूर, मुंबई या ठिकाणी सुद्धा मार्केट याला थोडी सुधारणा बघायला भेटली. तर स्क्रीन होऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 28 मे 2024 मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 11 नगांची आवक, उन्हाळ्यासाठी 11 नग आहे. 11 नगातून 200 क्विंटलची आवक अंदाजे क्विंटलमध्ये झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर त्याला बाजारभाव उन्हाळा कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2051, सरासरी 1551 इतके बाजारभाव आज रोजी चालू आहे. कालच्या तुलनेने आज जास्तीच्या दरात आणि सरासरी आणि कमीत कमी दरामध्ये सुधारणा बघायला भेटली आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती 1 नंबर MH गोळा कांदा 2100 ते 2300 रुपये, कालच्या तुलनेने सुधारणा आहे. 2100 ते 2300 रुपयापर्यंत गोळा कांदा विकला आहे. महाराष्ट्राचा कांदा MH 1 number कांदा 1800 ते 2000, MH 2 number कांदा 1500 ते 1700, MH कोल्टा कांदा 1200 1400, MH Golti 500 ते 1000, MH Chopra W खात 500 ते 1200, MH हलके दागी विक्री नाही व या कांदा ते या ठिकाणी झालेली आहे. हलके दागीची विक्री नाही. सफेद पांढरा कांदा गुजराती 1 नंबर कांदा सफेद 1900 ते 2200, गुजराती 2 नंबर सफेद पांढरा कांदा 1500 ते 1800, MH 1 number सफेद कांदा 1400 ते 1700, MH 2 number सफेद कांदा 1000 ते 1300 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात 28 मे 2024 रोजी कांदा गाड्यांची आवक 105 झालेली आहे. आवकेत कालच्या तुलनेने घट आहे आणि भावात काय बदल होतो आज सोलापूर बाजार समितीमध्ये सुद्धा आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु भावात आज या ठिकाणी lasalgaon आणि मुंबई बाजारभावात थोडी सुधारणा बघायला भेटली. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया आपण जय महाराष्ट्र.